Hello, good morning. आज आहे मकर संक्रांत. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. रात्री तीळ आणि शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत. आज सोमवार आहे म्हणून अगोदर सगळ्यात पहिल्या अगोदर ते काम करते. तीळ, शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून वाटून घेते. लाईट गेली तर आज तीळ शेंगदाण्याच्या पोळ्याचा बेत माझा कॅन्सल होईल, कारण लाईट कधी येईल त्याची गॅरंटी नाही आहे. म्हणून म्हटलं अगोदर तीळ, शेंगदाणे आणि गूळ घालून सगळं वाटूया आणि नंतर मग नाश्ता वगैरे बनवूया. बाहेर मिस्टर बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर गप्पा मारता मारता आतमध्ये माझ्या किचनमध्ये कामं चालू आहेत. शर्विल आत्ताच उठलेला आहे. आज नाश्त्याला मॅगी करणार आहे हे ऐकून तो खूप खुश झाला. मुलांना दोघांना मॅगी करणार आहे आणि आम्हाला दोघांना शेवयाचं उपीट करणार आहे. चला आता पटापट नाश्ता आवरून घेते, कारण आज कामं मात्र भरपूर आहेत सण असल्यामुळे. तर पटापट सगळं आवरून घेते.
अरे घरात कुठे? चला बाहेर, चल बाहेर, चल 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 बाहेर चल. आत्ता टाकली तुम्हाला खायला. चला बाहेर, चल चला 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 चल, यायचं नाही घरात. काय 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 ए काय ते बघ मारतंय कसं त्याला.
हुशार नाहीच पांढरे झाले.
बाहेर थांबा, ते बघ बाहेरच थांबायचं, बाहेरच थांबायचं, बाहेर थांबायचं. चला काम करू देत मला. चल रे,
थांब ना सर.
चल आंघोळ येईल, चल शरू, चल रे. आत्ता उठलाय शरू. शरू
चल ये.
कशाला ये, त्यांना यायला काय ये शरू, चल 9 वाजले. शर्विलला डब्याला तीळ शेंगदाण्याचा लाडू हवा झाला आणि खजूर दे म्हणून सांगितलेलं, त्याच्यामुळे आता तेच सगळं डब्यात भरून घेते. हॅलो नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत आहे त्याच्यामुळे तीळ शेंगदाणे आणि गुळाच्या पोळ्या करायचे, त्याची तयारी झालेली आहे. पण अगोदर शर्वीला शाळेत सोडून येते आणि त्याच्यानंतर मग जेवण बनवते, कारण आज मिस्टरांना डबा वगैरे काही दिलेलं नाही आहे. म्हटलं सगळं बनवते आणि मग तुम्हाला डबा आणून देते. चला तर आता अगोदर शर्वीला सोडून येते आणि मग तुमच्याशी बोलूया, कारण हे पटापट आवरायचं आहे. आणि दुपारी 3 वाजता महिलांचं आमच्या सार्वजनिक हळदी कुंकू आहे, शेजारीच आहे, त्याच्यामुळे पटापट आवरायचं आहे. पुन्हा तिकडे आपल्याला हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला जायचं आहे. आज सोमवार आहे, लाईट गेलेली आणि तीळ शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी इकडे त्याच्यासाठी पीठ मळायला घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो पण चिरायला घेतलं होतं, पण अगोदर म्हटलं पीठ मळूया आणि नंतर मग कांदा टोमॅटो चिरून भाजी करूया.
तीळ शेंगदाण्याच्या पोळ्या करण्यासाठी जे पीठ मळायला घेतलेलं आहे त्याच्यात मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेलाचं मोहन गरम करून घालणार आहे, त्यामुळे पोळ्या अगदी सॉफ्ट होतात.
शेवटची पोळी चाललेली आहे माझी.
हे बघा, हे इकडे ह्यांना डब्यात थंड करायला ठेवलेले आहेत. ह्या इकडे शेजारी द्यायच्या आहेत, त्यासुद्धा करून वेगळ्या ठेवलेल्या आहेत, कारण थंड झाल्या पाहिजेत म्हणून म्हटलं वेगवेगळ्या ठेवूया. चला आता काय काय केलं आहे ते दाखवते. मटकीची उसळ केलेली आहे, शेंगदाण्याच्या पोळ्या, दुधाची बासुंदी केलेली आणि ह्या केलेल्या आहेत अळूवड्या, भात आणि आमटी सगळं असं करून झालेलं आहे. चला आता मिस्टरांचा डबा भरते, कारण त्यांना सकाळी डबा दिलेला नव्हता, तर आत्ता जाऊन डबा देऊन येते. शर्वीला पण घेऊन येते आणि डबा पण घेऊन येते. 1ला 5 मिनटं कमी येतं. चला पटपट डबा भरून घेते अगोदर. 1 वाजलेले आहेत. हे बघा, आता जाऊन या मांजरांची गडबड काय वेगळीच असते. नुसतं भूक लागली की क्याव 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 करत असतात. थांब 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 थांब. चला ह्यांना अगोदर खायला घालते आणि मग जाऊन मिस्टरांना डबा देते आणि शर्वीला शाळेतून घेऊन येते. होय होय देते देते.
शर्वीला शाळेतून घेऊन आले, त्याला जेवू घातला आणि त्याला झोपवलेलं आहे. आणि आत्ता मी तयारी केलेली आणि घेतलेली इथे मी सुगड पूजायला. सुगड पूजते आणि शेजारी हळदी कुंकाला एक एक करून बायका जमा व्हायला लागलेल्या आहेत. सुगड पूजून घेते आणि मग तिकडे आपण शेजारी हळदी कुंकाला जाऊया.
हळदी कुंकाला महिला आमच्या एक एक करून जमा व्हायला लागलेल्या आहेत. चला आता आपण आतमध्ये जाऊया. दीदीने काढलेली रांगोळी आहे, सुस्वागतम. ही सुद्धा दीदीनेच काढलेली रांगोळी. जिजाऊ ग्रुप आनंदनगर. जे आपलं सौभाग्याचं लेणं असतं ते सगळं तिने याच्यात टिपलेलं आहे. ते फोटो काढायचे. आणि हे अंबुरोहिणीची सून आहे, तिने काढलेली रांगोळी. हे बघा, आम्ही आणलेली वाणं,
आल्या परत मग त्या उचलल्या, त्या जड आहेत एकदम.
ही ताटं घेतलेली आहेत. हे सार्वजनिक वाण आणलेले आहेत आम्ही.
की थाली में मोती का पानी, पानी देके मुंह देखते हूँ संतोष की रानी. हातात अंगठी, अंगठीत हिरा, सुनील सारखे पती मिळाले, हाच भाग्योदय खरा.
घरी जायचं अर्ध देतायत, मी घरी जाते.
हे बरं रडताय.
नाव घ्या आणि मग जा.
संसार करता करता केला परमार्थ. सुभाषचे नाव घेते, जय जय रणजित समर्थ.
अरे वा वा, छान छान छान.
आरतीवर आमराई, उंटावरती झुला, वामन सावंतांचे नाव घेते, गुलाबाची फुला.
अरे
तुमच्या फुलाचा हार गणपतीच्या गळ्यात, उदयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या कार्यक्रमात.
छान छान.
अशोक वनात लावल्या केळी, राजकुमाररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
अरे वा. घेते ऐका सगळ्यांनी. शंकराच्या पिंडीवर बेल घालते.
छान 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 छान.
शब्द तिथे अर्थ, शब्द तिथे अर्थ, कवी तिथे कविता. आणि पंढरीनाथांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
अरे वा, छान.
मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, प्रल्हादरावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.
अरे वा, छान. चांदीची जोडवी सौभाग्याची खूण, दत्तात्रयांचं नाव घेते मारकडांची सून. चला आता आंबुरेवणी तुम्ही राहिला. त्यांना वाटलं विसरलं.
बरं, शंकराच्या पिंडीवर बेल टाकते.
झालं झालं ते.
नाही नाही, मला
अजून आले ते.
येऊ दे, चला.
चला चला, माप माप एकदा माप हा, पुढल्या वर्षी.
शंकराच्या पिंडीवर बेल टाकते वाकून, लक्ष्मीराव पाटलाचं नाव सांगते तुमचा मान राखून.
वा, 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 वा.
त्याला वाटतं तेव्हा
तृप्ती नाही आली ना, तृप्ती आल्यावर.
तिळगुळ घ्या आणि कायमस्वरूपी माझ्याबरोबर गोड गोड बोला.
तुला दिलेलंच काय तरी तुझंच देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि कायमस्वरूपी तासा तासाला गोड बोला. धर तुला गोड गोड बोला. ते तुला धर. हा हा कर.
मी म्हटलं मला देत.
पण दिले तर हातात बरं झालं.
मला काय कंजूस हो तुम्ही. ही तीन पातेले आहेत माझ्या हळदी कुंकाच्या वाणातले, नवीन आहेत, माझ्याकडे अशी नव्हती म्हणून ही घेतलेली मी. आता घरातलं तिळगुळाचा कार्यक्रम आमचा आटपलेला आहे आणि सार्वजनिक हळदी कुंकू होतं ते सुद्धा झालेलं आहे. आजचा दिवस हा छान असा पार पडलेला आहे मकर संक्रांतीचा. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.